नंदुरबार इथं दिनांक पाच ऑगस्ट मंगळवार रोजी बहुजन समाज पार्टीतर्फे संघटन समीक्षा बैठक शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आली होती. प्रसंगी नवीन पदाधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. सदर बैठकीस प्रमुख मार्गदर्शक नंदुरबार जिल्हाध्यक्ष बाळासाहेब ब्राह्मणे आणि जिल्हा प्रभारी जितेंद्र भाऊ तायडे उपस्थित होते. बाळासाहेब ब्राह्मणे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की बसपा सुप्रीमो बहन कुमारी मायावतीजी यांनी भारतातील सर्वात मोठं राज्य उत्तर प्रदेशात राजकीय सत्ता स्थापन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्याचं काम केलंय. बहुजन समाज पार्टी ही महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीवीर बिरसा मुंडा बहुजन महापुरुषांच्या विचारधारेवर चालणारी पार्टी आहे. म्हणून आपल्याला सुद्धा नंदुरबार जिल्ह्यातही बसपाचं मोठं संघटन बनवून आपण सुद्धा खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच निवडून आणू शकतो. बैठकीत सुनील पाडवी करचकुपे यांना बसपा जिल्हा सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर ललित पानपाटील यांना बसपा ग्रामीण जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच विलास गणेश ठाकरे कर करचकुपे यांना बसपा विधानसभा उपाध्यक्ष, तसेच विशाल जीवन पाडवी यांना बसपा नंदुरबार सेक्टर अध्यक्ष व धनराज बाजीराव शिंदे पाटील ओबीसी समाज भाईचारा बसपा जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नूतन पदाधिकाऱ्यांचा पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच कार्यक्रमात माजी उपस्थितीत प्रमुख उपस्थिती माजी जिल्हा प्रभारी जितेंद्रभाऊ गव्हाणे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष प्रमिलाताई जाधव, युवा जिल्हाध्यक्ष गणेशभाऊ पवार, सचिव राजेंद्र महाले, महिला आघाडी उपाध्यक्षा चंद्रकलाताई मोरे, महासचिव सना जावेद शहा, सचिव किरणताई शिरसाट, योगेश बच्छाव, विधानसभा कोषाध्यक्ष शहर उपाध्यक्ष जितेंद्र संदानशिव, शहर सचिव संजय जावरे, अविनाश वाघ, मुकेश करणकाळ, अरविंद ठाकरे, भुऱ्या अशोक ठाकरे, अर्जुन बाबूलाल ठाकरे, राजरत्न यशवंत पिंटू जीवन ठाकरे आदी मोठ्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.